लवकरात लवकर सगळ्यांनी लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचं आहे आणि NMS मधील आपण आज kram हा चॅप्टर पाहणार आहोत. बघा, तर लवकरात लवकर सर्वांनी या लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचं आहे. ओके, चला तर क्रममध्ये तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले जातात हे आपल्याला पाहायचं आहे. तर बघा, तुम्ही सर्वांनी NMS चे फॉर्म भरलेले असतील, तयारी सुद्धा करायला लागलेले असतील. तर आज आपण बुद्धिमत्तामधील kram हा चॅप्टर घेतला आहे आणि क्रमवरती तुम्हाला 100% प्रश्न विचारला जातो. तर प्रश्न कसे विचारले जातात आणि ते सोडवायचे कसे हेच आपण या लाईव्ह क्लासमध्ये पाहणार आहोत. तर बघा, इथे तुम्हाला 3 9 27 प्रश्नार्थक चिन्ह आणि 243 असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय नंबर 1 दिला 81, पर्याय नंबर 2 63, पर्याय नंबर 3 54 आणि पर्याय नंबर 4 115 दिलेला आहे. हा प्रश्न दोन पद्धतीने सोडवता येतो. पहिली पद्धत म्हणजे या पद्धतीने बघा, 3 गुणवले 3 करा. आता जर तुम्ही 3 गुणवले 3 केले तर 3 त्रिक 9 येतात, म्हणजे तुम्हाला पुढली संख्या भेटायली. कधी 3 गुणवले 3 केल्यानंतर जेव्हा आपण 9 गुणवले 3 करू, 9 त्रिक 27 पुढली संख्या भेटणार आहे. त्याच पद्धतीने बघा, 27 गुणवले 3 करा, 27 त्रिक 81, पर्याय क्रमांक 1 आहे बघा तुमच्याकडे. पुढे या, 81 गुणवले 3 करा, 3 1 3, 8 त्रिक 24, 240 आलं. म्हणजे या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा प्रश्न सोडवू शकता. बघा, मी काय केलं, सिंपली 3 त्रिक 9 केलं, पुढली संख्या आली, 9 गुणवले 3 करा 27 आलं, 27 गुणवले 3 करा 81 आले आणि 81 गुणवले 3 केलं तर 243 आलं. या पद्धतीने सुद्धा हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता किंवा अजून एक दुसरी ट्रिक आहे, तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा सोडवू शकता. तर बघा, इथे सिंपली करायचं आहे, 3चा पहिला घातांक, 3चा पहिला घातांक असतो 3च, किंवा 3चा दुसरा घातांक म्हणजे 3चा वर्ग 9 करा, 3चा घन, 3चा घन येईल तुम्हाला 27, 3चा घन 27 म्हणजे 3चा पहिला घात 3, 3चा दुसरा घात 9, 3चा तिसरा घात 27 आणि 3चा चौथा घात जर तुम्ही केला तर 81 भेटेल आणि 3चा पाचवा घात जर केला तर 243 भेटेल. या पद्धतीने सुद्धा हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. आता या पुढल्या प्रश्नाकडे. आता हा प्रश्न आपल्याला काय सांगतो तर बघा, 2 5 11 20 32 47 आणि प्रश्नार्थक चिन्ह दिलेलं आहे. तर याला सोडवायचं कसं बघा, 2 अधिक 3 करा, कारण की ते 2 मध्ये जेव्हा 3 मिसळू आपण ऍड करू, 2 मध्ये 3 ऍड केले तर तुम्हाला इथे 5 मिळणार आहे, म्हणजे थोडक्यात पुढली संख्या तुमच्याकडे मिळणार आहे. जेव्हा आपण 5 मध्ये 6 मिसळू, 5 आणि 6 किती, 5 आणि 6 11 येतात. पुढे 11 मध्ये 3 1 3 3 6 3 3 9, म्हणजे आपल्याला 3चा पाढा खूप एका एका संख्येमध्ये मिसळत जायचा आहे. म्हणजे बघा 2 मध्ये 3 केले 5 आले, 5 मध्ये 6 केले 11 आले, 11 मध्ये आता 9 करा, 11 9 येतात 20. पुढे बघा 3 1 3 3 6 3 3 9 3 4 12, म्हणजे 20 अधिक 12 करावं लागेल तुम्हाला. 20 अधिक 12 32 येईल, 20 अधिक 12 32 येईल. पुढे 47 घ्या. आता 47 मध्ये बघा 3 1 3 3 6 3 3 9 3 4 12, 3 5 15, म्हणजे इथं 15 मिसळावं लागतील. 7 5 7 8 9 10 11 12, 12 2 5 1, 4 आणि 5 5 आणि 1 6, एकच मिनिट, 32 आणि 20 2 32, सॉरी इथं आले या 32, इथे 32 घ्यायचं राहिले माझं. बघा 32 मध्ये आपल्याला किती मिसळावं लागते आता? 3 चौक 12, 3 5 15 मिसळा, 5 आणि 2 7 करा आणि 3 आणि 1 4 47 आले 47. आता 47 मध्ये पुढली संख्या मिसळा, 3 5 15, 3 7 18 मिसळा, म्हणजे 3चा पाढा आपण गृहीत गेलो 8 आणि 7 15, 15 ला 5, हातचाला 1, 4 आणि 5 आणि 6 65. पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे तुमचं, पर्याय क्रमांक 3. म्हणजे 47 अधिक 8 केले तर तुम्हाला पर्याय क्रमांक 3, 47 अधिक 18 ची बेरीज किती ती 47 अधिक 18 बरोबर 65. या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रश्न आपल्याला सोडवायचे आणि असेच प्रश्न क्रम या चॅप्टरवरती तुम्हाला NMS किंवा स्कॉलरशिप परीक्षा किंवा नवोदय परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात. आता अजून आपण पुढे काही प्रश्न बघणार आहोत, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी थोडंसं साईडला येतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न काय दिला आपल्याला? पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसरा आपला झालेला आहे. आता प्रश्न दुसऱ्याकडे वळू आपण. प्रश्न दुसरा आपल्याला काय दिला आहे, सॉरी प्रश्न दुसरा झालेला आहे आपल्याला. प्रश्न तिसरा पाहायचा आहे. प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा तुम्हाला 6, 7, 13, 20 33 53, 20 33, 53, प्रश्नार्थक चिन्ह. ओके, पर्याय शोधलेले आहे त्याचे. पर्याय नंबर 1 73, पर्याय नंबर 2 66, पर्याय नंबर 3 59, पर्याय नंबर 3 59 आणि पर्याय नंबर 4 86, पर्याय नंबर 4 86. म्हणजे नंबर 1 ला 73 दिले, नंबर 2 ला 66 दिले आणि नंबर 3 ला 59 आणि नंबर 4 ला 86. बघा या प्रश्नाला सुद्धा सोडवायचं कसं एकदम ट्रिक मध्ये समजून सांगतो, तर इथे काहीच करायचं नाही. 6 अधिक 7 म्हणजे या पहिल्या दोन संख्या मिळवा. जर आपण या दोन संख्या मिळवल्या, 6 अधिक 7 केलं तर 13 येईल तुम्हाला. पुढे बघा, पुढे 7 अधिक 13 करा, 7 अधिक 13 केलं तर आपल्याला 20 ही संख्या मिळणार आहे. परत 13 अधिक 20 करा, म्हणजे मागल्या दोन संख्यांची बेरीज केली तर पुढली एक संख्या मिळते आपल्याला. म्हणजे 6 आणि 7 केलं तर 13 आलं, 7 आणि 13 केलं तर 20 आलं, 13 आणि 20 केलं तर 33 आलं, 20 आणि 33 केलं तर 53 येईल, 53 आणि 33 केलं तर कोणती तरी संख्या येईल. बघा पुढे आपण 6 अधिक 7 केलं 13 आलं, ते पुन्हा 7 अधिक 13 केले 20 आले. पुढं 13 अधिक 20 करा बरोबर किती येईल तुम्हाला 33. पुढे 20 अधिक 33 करा बरोबर 53. पुढे 33 अधिक 53 करा बरोबर 3 आणि 3 6, 5 आणि 3 8, 86. पर्याय क्रमांक 4. या पद्धतीने तुम्हाला प्रश्न कितवा सोडवायचा आहे, तिसरा सोडवायचा आहे. पुढे या स्क्रीनशॉट काढून घ्या. प्रश्न आपण चौथ्याकडे वळू. प्रश्न चौथा आपल्याला काय करायचा आहे बघा. प्रश्न चौथा सुद्धा एकदम सुंदर पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न चौथा आलेला आहे क्रमवरती 7, 21, 35, 49 प्रश्नार्थक चिन्ह. 7, 21, 35, 49 प्रश्नार्थक चिन्ह. नंबर 1 ला 56, नंबर 2 ला 63, नंबर 2 ला 63, नंबर 3 ला 70, नंबर 4 ला 65, नंबर 4 ला 65. आता बघा इथे आपल्याला सिंपली काय दिलेलं आहे बघा, 7 गुणवले 3 करा, 7 त्रिक 21 येईल. म्हणजे थोडक्यात 7 21 35 49 आणि प्रश्नार्थक चिन्ह सिंपली करा. 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, म्हणजे 7 गुणवले 5, 7 5 35, 7 सकून 4, 7 7 49, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 गुणिले 9 करा, 7 9 63. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही निरीक्षण केलं इथं 7 21 35 49 आणि 63 या विषम संख्या आहे. 56 70 आणि ही 65 येणार नाही, कारण की 65 ही 7च्या पाड्यात नाही. म्हणजे थोडक्यात 7 1 6, 7 2 14, 7 3 21 ही विषम संख्या आहे, 7 5 35 ही विषम संख्या आहे, 7 7 49 सुद्धा ही विषम संख्या आहे. मग 7च्या पाड्यातली पर्यायामधील अशी कोणती संख्या आहे ती विषम संख्या आहे, पण ती 7च्या पाड्यामध्ये पाहिजे. 7 9 63 पर्यायामध्ये आहे आणि 7 9 63, 63 ही विषम संख्या सुद्धा आहे. या पद्धतीने तुम्हाला हे सोडवायचं आहे. आता बघूया आपण प्रश्न क्रमांक 5 कडे.
बघा प्रश्न क्रमांक 5 काय दिला आपल्याला. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला या शेअर करायला सुद्धा विसरायचं नाही आहे. बघूया आपण प्रश्न क्रमांक 5 काय दिला आपल्याला. बघा प्रश्न क्रमांक 5 घेतोय मी या लाईव्ह क्लासमध्ये क्रम या चॅप्टरवरील 5, 7, 11, 17, 25, प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय क्रमांक 1 दिला 35, पर्याय क्रमांक 1 35, पर्याय क्रमांक 2 63, पर्याय क्रमांक 3 57, पर्याय क्रमांक 3 57, पर्याय क्रमांक 4 61, पर्याय क्रमांक 4 61. आता सिंपल याला सोडवतात कसं बघा, इथे आता कितचा गॅप आहे ते पाहू आपण. तर लक्षात घ्या 5, 7, 11, 17, 25 आणि प्रश्नार्थक चिन्ह. सिंपल प्रश्न नीट व्यवस्थित पाहून घ्या. 5, 7, 11, 17, 25 आणि प्रश्नार्थक चिन्ह क्वेश्चन मार्क. बघा 5 मध्ये जर 2 मिसळले आपण 5 आणि 2 7 होतात, इथे 7, 8, 9, 10, 11, 7 आणि 4 11, 11 मध्ये 6 मिसळा. हे कसे कुठून येईल, कसे मिळवायला लागला तुम्ही, कारण की 2चा पाढा तयार होतो, बेक बेक 2 4 बेक 6 आणि ते बेचोक 8, म्हणजे 17 मध्ये 8 केले तर 25 येतात आणि 25 मध्ये बेक बेक 2 4 बेक 6 बेचोक 8 बेपंच 10 केले तर आपल्याला इथे भेटेल प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी 35 ही संख्या. पर्याय क्रमांक 1 उत्तर आपलं, पर्याय क्रमांक 1. आता मी काय केलं, 5 मध्ये 2 टाकले 7 आले, 7 मध्ये 4 टाकले 11 आले, 11 मध्ये 6 टाकले 17 आले, 17 मध्ये 8 टाकले 25 आले, 25 मध्ये 10 टाकले 35 आले. या पद्धतीने तुम्हाला सुद्धा हा प्रश्न सोडवायचा होता. याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. वळूया आपण पुढल्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 6 कडे. बघा प्रश्न क्रमांक 6 सुद्धा याच पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे. खूप सुंदर अशा पद्धतीने तर प्रश्न मी सर्व काढलेले आहेत आणि प्रश्न असेच काढले मी जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे असतात आणि असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. पुढला प्रश्न 6 नंबरचा 16, 23, 28, प्रश्नार्थक चिन्ह. 16, 23, 28, प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय नंबर 1 दिलाय तुम्हाला 38, पर्याय नंबर 2 दिलाय तुम्हाला 58, पर्याय नंबर 3 दिलाय तुम्हाला 13 आणि पर्याय नंबर 4 दिलाय तुम्हाला 84. ह्याला सुद्धा सोडवायचे कसं बघा, सिंपल आहे. आता लक्ष द्या, प्रश्न काय दिलाय याच्याकडे लक्ष द्या.
प्रश्न नीट पाहायचा. इथे दिले तुम्हाला 16, 23, 28. तर बघा सिंपल मी करतो, 16 बरोबर हे 16 मधील संख्या घेतो 1 अधिक 6 बरोबर किती येईल 7. परत 7 मध्ये हे 16 मिसळतो मी, 7 16 येतील 23, 7 16 किती 23. ही संख्या म्हणजे पुढली संख्या तुम्हाला भेटली 23. पुढे या, मी जर 23 घेतलं, 23 मधील 2 अधिक 3 करा बरोबर 5 येईल, 5 अधिक 23 करा 28 येतील, 5 3 28 बरोबर 28 घ्या, 2 अधिक 8 करा बरोबर 10 येतील, 10 मध्ये परत 28 मिळवा बरोबर तुम्हाला 38 येईल. पर्याय क्रमांक 1 किती हो 38. या पद्धतीने करायचे. परत एकदा सांगतो काय केलं, 16 घ्या, 16 मधील संख्यांची बेरीज करा, 7 येईल, 7 मध्ये परत 16 टाका, 23 आली पुढली संख्या, परत 23 घ्या, 2 2 अधिक 3 करा 5, 5 मध्ये परत 23 मिसळा, 28 ही संख्या मिळेल. परत 28 घ्या, 2 अधिक 8 करा 10, 10 मध्ये परत 28 मिळवा, 28 अधिक 10 38. या पद्धतीने सर्व प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमचे सर्व विषयाचे लाईव्ह क्लास नक्कीच जॉईन करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जसं की आपण सर्व जेवढे NMS मधील विषय आहेत तेवढ्या विषयाचे आपण लाईव्ह क्लास घेणार आहोत, त्यासाठी नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय जाऊ नका. अशा ट्रिकने भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, गुड नाईट.